जास्त टाईम चालू शकत नव्हते.
हं, हं.
5 मिनिटं पण चालू शकत नव्हते. माझ्या पायाला मुंग्या येत होत्या. मी वाकू शकत नव्हते. मी थोडी पण चालले तर मी लगेच रडायला यायचं मला.
हं, हं.
पण मी ऑपरेशन झालं ना, मी पुरेपूर बरे झाले.
<coughs> नमस्कार मित्रांनो, आज परत एक रुग्णाचा अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊयात, नंतर आपण त्यांना त्रास काय होता आणि शस्त्रक्रियेनंतर काय त्यांचा रिझल्ट आहे याच्याविषयी चर्चा करूयात. नमस्कार. तुमचा परिचय देताल अगोदर?
नाव सांग. ज्योती भास्कर जगताप, राहणार मुंबई.
अच्छा. आणि आपलं ऑपरेशन कधी झालेलं आहे? कधी झाली शस्त्रक्रिया आपली?
9 मार्च 2023.
त्याच्या अगोदर तुम्हाला त्रास काय होता? सर्जरीच्या अगोदर काय त्रास होता?
मी म्हणजे जास्त टाईम चालू शकत नव्हते.
हं, हं.
5 मिनिटं पण चालू शकत नव्हते. माझ्या पायाला मुंग्या येत होत्या. मी वाकू शकत नव्हते. मी थोडी पण चालले तर मी लगेच रडायला यायचं मला. इतक्या वेदना होत होत्या ना, मी लगेच झोपून घ्यायचे.
बरं. आणि हे किती वर्ष चालला होता हा त्रास तुमचा तसं?
हां. मी म्हणजे मी 15 मध्ये पडलेले होते.
2015 मध्ये.
15 मध्ये पडले.
ओके.
त्याच्यानंतर माझा दवाखाना कंटिन्यू चालू होता.
हं.
मला थोड्या टाईम म्हणजे गोळ्या औषध घेतला फरक पडायचा.
हं, हं.
पण मी ऑपरेशन झालं ना, मी पुरेपूर बरे झाले.
बरं. म्हणजे अगोदर तुम्हाला चालण्यामध्ये त्रास होता, पाय दुखत होता आणि ऑलमोस्ट 6 ते 7 वर्ष तुम्हाला हा त्रास होता.
चालण्यामध्ये हां, मुंग्या यायची. हां, 6 ते 7 वर्ष खूप त्रास.
बरं. ऑपरेशन झालं तुमचं
24 मध्ये.
2024 मध्ये, मार्च 2024 मध्ये.
हां. हां.
तर ऑपरेशन झाल्यानंतर पहिल्या 2 महिन्याचा तुमचा अनुभव कसा होता?
2 महिन्यात पण मला काय म्हणजे मला लगेच एकदम मला खूप फरक पडला.
हं, हं.
म्हणजे असं ऑपरेशन झालं, मला काहीच म्हणजे त्रास झालाच नाही.
अच्छा.
हां, मला ऑपरेशन झालं त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मला लगेच डॉक्टरने चालायला लावलं.
हं, हं, हं.
तर मी स्वतःच्या पायावर चालू शकले.
ओके.
हां.
पण ऑपरेशनच्या अगोदरचा जो तुम्हाला त्रास होता, जे चालताना म्हणा किंवा थोडं अंतर चाललं की थांबावं लागेल, तो त्रास तुम्हाला नंतर नाही जाणवला?
बिलकुल नाही. मी आता म्हणजे पूर्ण दिवस पण चालू शकते.
बरं. आता यांच्यामध्ये एक सांगायचा उद्देश असा आहे की एक कमी काळासाठी म्हणजे ऑपरेशनच्या 2 महिन्यानंतरचा रिझल्ट चांगला आहे आणि यांच्यामध्ये होत आहे तसं. पण बऱ्याचशा रुग्णांना ही शंका असते की ऑपरेशन झाल्यानंतर 2, 3, 4 वर्षानंतर काय होतं, तेव्हा आम्हाला परत त्रास होतो का, तेव्हा आम्हाला परत कुठला आजार होऊ शकतो का? तर आता ताईंचं ऑपरेशन ऑलमोस्ट होऊन 2-2.5 वर्ष झालेली आहेत. ते ह्या 2 वर्षामध्ये आज त्यांची काय परिस्थिती आहे आपण ते जाणून घेऊयात की ऑपरेशनच्या अगोदर जो त्रास होता तो आहे का, किंवा त्यांना जे ऑपरेशनच्या अगोदर काम करावं लागायचं त्या त्या आता करू शकतात का? मला एक सांगा, तुमचा व्यवसाय काय आहे?
मी घरातलंच काम करते.
घरकाम करता.
हां.
बरं, या 2 वर्षानंतर तुम्ही पूर्वी जे काम करू शकत होता ते सर्व करू शकता का आता, किंवा तुम्हाला कामात काही अडचण येते का?
मला काहीच येत नाही अडचण. मी खाली पण बसते, वाकून पण काम करते, सगळं टोटल काम करते.
अच्छा, सर्व काम करता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण याच्यामध्ये येत नाही?
हां, सर्व हां. आणि मी चालायला पण आता खूप लांब लांबपर्यंत चालते. पहिले मी थोडं पण चालू शकत नव्हते.
आता चालता येतं बऱ्यापैकी.
हो, आता चालतंय.
सर, तुमचा कसा अनुभव आहे? तुम्ही यांना क्लोजली बघितलेला आहे.
आमच्यासाठी तर नाही तर
मी पूर्ण वाकून गेले होते. मला चालताच सरळ सुद्धा होत नव्हते. मी एवढा त्रास होत.
अच्छा.
तिचा त्रास म्हणजे आम्हाला सांगायला पण आता खूप वेगळं वाटतंय. एक 2-3 मिनिटं जरी चालली ना, तिला असं वाटायचं आता मी आहे की नाही काय माहिती या जगामध्ये. तर एवढा त्रास होता, म्हणजे असं थोडं जरी चाललं ना, तिला बसल्याशिवाय पर्यायच नसायचा.
आता तसं काही नाहीये.
नाही नाही, जेव्हापासून तुमची भेट झाली, ऑपरेशन झालं, एकदम देवाचीच कृपा म्हणायची.
ते आता आमचं कसं होतं, जेवढे काही रुग्ण आमच्याकडे येतात त्यांच्या मनामध्ये सर्वात अगोदर एक शंका येते, ती म्हणजे ऑपरेशन विषयीची भीती, प्रचंड भीती, की आम्ही ऑपरेशन करायला हवं का, ऑपरेशन केल्यानंतर आमचं कसं होईल, किंवा एखाद्या गावामध्ये पेशंट असतो, सर आमचं ऑपरेशन केल्याने आम्ही अधू होऊ का, अशा खूप शंका असल्यामुळे ना तो रुग्ण वेळेवरती निर्णय घेऊ शकत नाही की मी ऑपरेशन करायला पाहिजे, आणि वेळ झाल्यानंतर त्याच्या शस्त्रक्रियेचा फायदा होतो.
खूप खूप चांगलं झालं.
तर हे तुमच्यासारखे जे अनुभव असतात हे अशा लोकांना शस्त्रक्रिया करण्यासाठी प्रवृत्त करतात आणि कदाचित त्यांचं हे निर्णय घेतल्यानंतर भलं होईल असं मला वाटतं. धन्यवाद तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल. धन्यवाद.